बाळासाहेब ठाकरे यांचा पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांचा माननीय युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे साहेबांचा जय भवानी. या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
शेतकऱ्याची कर्जमाफी
झालीच पाहिजे.
धिक्कार असो, धिक्कार असो,
या सरकारचा अधिकार असो.
फडणवीस सरकारचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
खोके सरकारचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
कृषी मंत्र्याची हकालपट्टी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
शेतकऱ्यांची कर्जमाफी
झालीच पाहिजे.
कृषी मंत्र्याची हकालपट्टी
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नीम का पत्ता कडवा है.
फडणवीस सरकार भडवा है.
धिक्कार असो, धिक्कार असो,
सरकारचा अधिकार असो.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो,
या सरकारचा अधिकार असो.
कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है.
या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
खरं तर कोकाटेंचं वादग्रस्त वक्तव्य पुन्हा एकदा समोर आलेलं आहे. या पद्धतीने वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. काय आज तुम्ही करताय?
भारतासारख्या कृषीप्रधान देशामध्ये जिथे सत्तर टक्के लोक हे शेतकरी आहेत, त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारतील एक कृषी मंत्री शेतकऱ्यांचा वारंवार चेष्टा करतोय. तर फडणवीस साहेबांना आमची विनंती आहे, साहेब आम्ही हे खपून घेणार नाही. शेतकरी कर्जमाफी तर तुम्ही देतच नाही, तुमच्या मॅनिफेस्टोमध्ये होता संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, परंतु तुम्ही कर्जमाफी तर दिलाच नाही, परंतु वेळोवेळी शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा चेष्टा उडवता. तुमच्या मंत्रिमंडळातील कृषी मंत्र्यांनी गेल्या दोन दिवसापूर्वी एका कार्य जाहीर कार्यक्रमामध्ये सांगतोय की कर्जमाफी दिलं तर शेतकऱ्यांच्या मुलाचं लग्न करतील, साखरपुडा करतील. अरे माणिकराव कोकाटे, मला सांगा की तुमचे मुलं नाहीत का? तुमच्या मुलांचे लग्न करत नाही का? तुम्ही मुलांचे साखरपुडा करत नाही का? जर असा शेतकऱ्यांची तुम्ही क्रूर चेष्टा करत असाल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष कधी शांत बसणार नाही. कारण सन्माननीय उद्धव साहेबांनी ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये सत्ता होती त्यावेळेस शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं ते पूर्ण केलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा कर्जमाफी कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. जर समजा ह्या कृषी मंत्र्याला फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार साहेब, तुम्हाला विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये याला मंत्रिमंडळात ठेवू नका, ताबडतोब मंत्रिमंडळातून हकलपट्टी करा. जर त्याची हकलपट्टी नाही केलं, सोलापूर जिल्ह्यामध्ये जर माणिकराव कोकाटे आले तर त्यांना काळं फासल्याशिवाय आम्ही शिवसेनेच्या वतीनं थांबणार नाही.